नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं काल विमान अपघातात निधन झालं. बारामतीजवळ त्यांचं विमान सकाळी कोसळलं. अजितदादांच्या अकाली 'एक्झिट'मुळे अनेकांना मोठा धक्का बसला. काल वाऱ्यासारखी ही बातमी सगळीकडे पसरली. दादांचे सहकारी, मित्र, नेते, कार्यकर्ते यांना शोक अनावर झाला. अनेकांना रडू कोसळले. भावनांचा आवेग कुणाला थांबवता आला नाही. उमदा, दिलदार, रोखठोक आणि धडाडीचा मित्र गमावल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. फडणवीस हे जवळच्या मित्र गेल्याच्या दुःखातून सावरले नाहीत. त्यांनी त्यांच्या शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. तर एका लेखातून त्यांनी भावनांना वाट मोकळी करून दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल लेखातून भावना व्यक्त केल्या. दादा, तुम्ही वेळ चुकवली अशा शब्दात त्यांनी मित्राविषयीच्या भावनांना वाट मोकळी करून दिली. 27 जानेवारी रोजी मंत्रिमंडळ बैठकीनिमित्ताने या दोघांची भेट झाली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच ही धक्कादायक बातमी मुख्यमंत्र्यांना कळवली. तेव्हापासून मनाची झालेली कालवाकालव आणि भावनांचा आवेग त्यांना रोखता आला नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.